हाय, कसे आहात सगळे? I hope की अगदी छान, मस्त, मजेत, आनंदात असाल. रविवारची सकाळ आहे ही. आणि ना तुम्हाला एक सांगायचं होतं मला की मी जो काही हा हॅवेल्सचा ड्रायर घेतला आहे ना, त्याला एक असा स्विच आहे की जिथून फक्त थंड हवा येते. म्हणजे जर का आपल्याला हॉट एअरनी केस सुकवायचे नसतील, कारण आपण बऱ्याच वेळा असं ऐकलेलं असतं ना की गरम हवेमुळे केस लवकर डॅमेज होतात किंवा लवकर पिकतात. जितकी कमी म्हणजे कमीत कमी आपण गरम वस्तू, गरम हवा केसांसाठी यूज करू तितकं चांगलं असतं. जसं की स्ट्रेटनर वगैरे पण जास्त वापरायचा नसतो. मी वापरते पण खूप कमी प्रमाणात, जेव्हा गरज असते खरंच. आणि पार्लरमध्ये जायचा कंटाळा असतो किंवा जायचं नसतं आणि घरच्या घरीच आपल्याला थोडंसं तयार व्हायचं असतं, अशा वेळेला या साऱ्या गोष्टी खरंच कामी येतात. आणि हा हॅवेल्सचा ड्रायर मला खरंच आवडला. आज आता हे मी का असं सुकवते केस, कारण मला एक पटकन व्हिडिओ बनवायचा होता. आणि चला, आहोंनी काल जे काही पनीर सेट केले ना ते बघूया की कसं बनलंय. मॅक्झिमम वेट ठेवण्यामुळे हे बघा, हे अशा पद्धतीनं अगदी बाहेरच्यासारखं पनीर बनतं. बाहेर जे काही पनीर आपण विकत आणतो ना ते प्रत्येक वेळेलाच प्युअर असेल असेही नाही आहे. काही जण म्हणतात की खूप भेसळयुक्त असतं, काही जण म्हणतात ते सोयाबीनचं असतं. तर कशाला उगाच रिस्क, म्हणून हे आम्ही अशा पद्धतीनं घरच्या घरीच बनवतो.
<laughs> माझं कोणी शूटिंग घेत नाही, माझं कोणी शूटिंग घेत नाही असं सुरू आहे. आता सांगा बरं, सतत मी हे असं शूटिंग घेऊन मला मध्ये कमेंट होती की ताई तुझा नवरा हे जे काही घरी करतो ना त्याच्यामुळे आता <laughs> आमच्या घरात भांडणं लागायला लागलेत, म्हणून म्हटलं दाखवायला नको. तर किती घाई लावली आहे, <laughs> म्हणे माझं शूटिंग घे, माझं शूटिंग घे. मी ना आत्ता जस्ट एक व्हिडिओ बनवला यूट्यूब रिलेटेड.
थांब जरा.
बोला.
बिघडते कुठे नवऱ्यानं काम केलं तर? तेवढाच बायकोला तिचा छंद जोपासायला वेळ मिळेल. हा.
अरे नको रे, नको असं करू, खरंच खरंच भांडणं लागतायत. सगळ्याच पुरुषांना जमतं असं नाही ना हो. प्लीज राग मानू नका. आता हे आमच्यातलं बॉन्डिंग आहे, ठीक आहे. बरं, मी ना सतत बुधवारपासून, जेव्हापासून मी बायोप्सीला दिले तेव्हापासून सतत येते आणि याच्या पाठीमागे कानात याच्या सतत <laughs> गोंगावत असते, काय असेल रे रिपोर्ट, काय असेल रे रिपोर्ट. तर यावर आहोंचं काय म्हणणं आहे?
काय, जेव्हा येईल तेव्हा बघू ना, आता काय टेन्शन घ्यायचं?
एवढं सॉर्टेड आपल्याला तर बुवा राहता येत नाही. मी किती जरी तुम्हाला म्हटलं की घाबरायचं नाही, घाबरायचं नाही, पण ती हुरहुर असतेच ना हो, हुरहुर असतेच की नाही.
भविष्यातली चिंता,
आहोंचं म्हणणं काय नाही. काय आहो तुमचं काय म्हणणं आहे?
भविष्यातली चिंता आता करायचं काय कारण आहे? जे असेल ते असेल, बघू त्यावेळेस.
मी आत्ता जस्टच एक व्हिडिओ बनवलाय, एका दमात बोललीये बरं का, अजिबात कट वगैरे काही नाही त्याला, असं चालू केला बोलले, कारण माझे ते खरंच अनुभवाचे बोल आहेत जे तुम्हाला उपयोगी येतील. हे बघा, जस्ट अपलोडिंगला लावतीये मी, आहोंच्या मोबाईलमधून बोलतीये सध्या. आणि आत्ता हा मी अपलोडिंगला लावला, आता हा अपलोड होतोय.
आजच येईल तो, कारण बऱ्याच दिवसापासून हे डोक्यात होतं आणि मला जाणवलं फक्त गोष्टी माझ्या डोक्यातच असतात, त्या रिअलमध्ये उतरतच नाहीत. म्हणून मी पटकन बनवला हा व्हिडिओ आणि शेअर करते, जेणेकरून नवीन यूट्यूबर्सना खरंच याचा फायदा होईल. आणि चला मग ब्रेकफास्ट वगैरे सकाळचा झाला आहे, आता स्वयंपाक करून घ्यायचा आहे. खूप काही कामं ठरवलेत, आता ती तर होत आहेत का बघूया. ठरवायला कमी नाही करायची अजिबात.
त्याचं काय झालं होतं माहिती आहे का, एक तर रविवार म्हणून लेट उठलो, मग नंतर ब्रेकफास्ट आणि त्यानंतर मला अचानक डोक्यात आलं की खूप दिवसाचा हा पेंडिंग विषय आहे, आपण हा व्हिडिओ लगेच बनवूया, आज संडे आहे, थोडासा वेळ आहे आपल्याकडे. म्हणून मग मी व्हिडिओ बनवायला गेले ना, तर आहोंना भूक लागलेली होती. म्हणजे त्यांना असं वाटलं की आता ही कधी व्हिडिओ बनवणार, मग स्वयंपाक होणार आणि मग लेट होणार, आणि म्हणूनच त्यांनी लगेच कणिक मळायला घेतली होती. मी काही त्यांना सांगितलेलं नव्हतं हां, कारण कसं आहे माहिती आहे, हा व्हिडिओ बघून बरेच जण माझा हेट करू शकतात की काय काय लावते ही करायला. अरे पण सॅटर्डे संडे दोघांनाही सुट्टी असते, मग दोघं मिळून आम्ही घरातली ही सगळी कामं एन्जॉय करतो, म्हणून सांगावं असं वाटलं, बाकी काही नाही. आणि चला मी आता ना गावरान स्टाईल इथे अंडाकरी बनवते आहे. आता मी गावरान स्टाईल का म्हणतीये, तर गावाला कशी अशी पातळ पातळ करी असते अंडा करीची, तशी आपण जनरली इकडे जे काही अंडा करी बाहेर खातो किंवा घरी बनवतो त्याची करी थोडी थिक असते ना. तर मी गावच्या पद्धतीनं लसूण, खोबरं, ओलं खोबरं होतं आणि अद्रक याची एक मी पेस्ट बनवून ठेवते नेहमी, ती घातली आणि त्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो आणि आईने ना मला ताजी ताजी चटणी दिली आहे, म्हणजे मसाला दिला आहे, कांदा लसूण मसाला जो सांगली कोल्हापूर साईडला बनवतात ना तो. तर त्याच्याचमुळे कलरही आजच्या या करीला खूप छान आला होता आणि चवसुद्धा खूप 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 छान आलेली होती. आता मी खडे मसाले वगैरे काही भाजून त्याची पेस्ट वगैरे करून आज मी यामध्ये टाकत नाही बसलेले, कारण मला लिटरली गावच्या स्टाईलचंच हे बनवायचं होतं. म्हणूनच थोडंसं नंतर अशा पद्धतीनं मी गरम मसाले पावडर पण यामध्ये ॲड केलेली आहे आणि बॉईल केलेली अंडी. तर अशी असते गावाला आमच्या अंडा करी आणि मस्त लागते बरं का, म्हणजे पातळ असते पण तरीसुद्धा चपाती भातासोबत ही छान लागते. तर आजच्या संडेचा हा बेत होता, अंडा करी, भात आणि चपाती.
बोला तूने ढाकाई,
ढाकाई. ढाकाई, जामदानी ढाकाई.
जमदानी ढाकाई ही ना खास वेस्ट बेंगॉलची साडी आहे.
ओके, जमदानी.
माझी जी समोर राहणारी मैत्रीण आहे ना सुतन्वी, ती बेंगॉलची आहे, तर तिनं आणली आहे. ढाकाई नाव आहे याचं, जमदानी ढाकाई. आणि मस्त एकदम हलकी फुलकी आणि छान हँडलूम साडी आहे बरं का ही. म्हणजे हे जे काम केलेलं आहे ना ते हातानं बनवलेलं आहे.
हो.
जवळून बघा ना, त्याच्यामध्ये असं गोल्डन हे पण केलंय, जरी वर्क पण आहे. हे बघा खाली घ्या, आणि असं पूर्ण साडीवरती काम आहे. हे बघा,
मस्त आहे.
हा पदर आहे आणि ही अशी पूर्ण साडी आहे. कलर पण गोड आहे ना माझ्या आवडीचा.
हम्म.
तर जामदानी ढाकाई आणि 3500 प्राइस आहे याची.
ओके.
इन फ्युचर तिने जर का साड्यांचा बिझनेस सुरू केला, बेंगॉलवरूनच्या साड्या आणून जर का तिनं द्यायच्या ठरवल्या तर मी नक्की दाखवेन, व्हिडिओ बनवेन. प्रितिश मध्ये मध्ये करायला लागलाय.
नाही, ते तो प्लुटो आहे ना, त्यामुळं.
मस्त ना. मी तिला म्हणतीये की कर तू साड्यांचा बिझनेस सुरू, कारण त्यांच्याकडच्या साड्या ना खूप वेगळ्या छान अशा असतात. कशी वाटते ही ढाकाई जमदानी?
मस्त आहे, छान.
मस्त आहे, छान आहे. ती अशीच आली होती पिकोफॉलला दिलेली साडी घ्यायला, म्हणजे तिच्या घरी कोणी नव्हतं म्हणून माझ्याकडे ठेवली होती. मग म्हटलं चला दाखवावं तुम्हाला. मस्त. चलो,
दिवसभराची ही सारी कामं चालू तर होती, पण मनात खरंच हुरहुर सुरू होती की आज संध्याकाळी आपण रिपोर्ट बघणार आहोत, काय असेल रिपोर्ट. पण दुसरं मन लगेच सांगत होतं, भिवू नकोस, मी तुझ्या सोबत आहे. हो, पाठीशी आहे असं नाही म्हणत मी, भिवू नकोस, मी तुझ्या सोबत आहे असं म्हणत असते मी. आणि बाप्पाचं आणि स्वामींचं स्मरण करत असते की जे काही होईल चांगल्यासाठीच होईल.
संडेचा मूड बघा आमचा. दुपारचे 2 होत आहेत. खूप काही कामं प्लॅन केलेत, काय कामं राहिली बाजूला. आहोंनी मूवी लावलाय एक चतुर नार. तर आता एक चतुर नार आम्ही पाहणार आणि मग 4 वाजता उठून चहा घेऊन कामाला लागणार. काय आहो?
येस.
हां, तर पैसे वाचवण्याचा खरंच हा एक उत्तम मार्ग आहे. काहीतरी स्वतःचेच हातचं करायचं, खायचं, एक मूवी पाहायचा आणि घरी बसायचं. चला या, शिडी लावून मी रेडी आहे. आता आहोंना आठवले की आपल्याला धुळीची ॲलर्जी आहे म्हणून मास्क शोधाशोध सुरू आहे घरात. आणि आम्ही आता पिक्चर बघितला एक चतुर नार, चांगला आहे, बघण्यासारखं आहे एकदा तर. आणि लगेच कामाला लागलोय. फॅन क्लीन करायचं आहे. फॅन इतका घाण आहे, इतका घाण आहे. हे बघा, हे बघा, थोडंसं दाखवते मी तुम्हाला. जास्त काही दाखवू शकत नाही कारण मग <laughs> की इतका घाण आहे तो की खरंच नाही दाखवू शकत व्हिडिओमध्ये, खूपच घाण आहे. तर चला फायनली आज तो क्लीन होणार आहे. कसं बसं संडेला काम करायचं मन बनवलंय. हां, शेवटी बहुतेक धनीला माझ्या <laughs> हे सापडलेलं नाहीये, मास्क सापडलेला नाहीये. चलो स्टार्ट करूया.
बघा काय चाललंय आमचं, की सारेजण दिवाळीच्या अगोदर घर चकाचक करतात आणि आम्ही आता दिवाळी झाल्यानंतर घर पुसतोय.
ॲक्च्युली घर स्वच्छच आहे, पण हे फॅन का सतत इतके घाण होतात, त्याच्यावरती धूळ बसते माहिती नाही. अगदी डस्ट फ्री वगैरेवाले पण तुम्ही फॅन घ्या, काही नाही, सगळ्यांवरती डस्ट बसतेच. आणि त्यातल्या त्यात आम्ही काय केलं होतं की सगळ्या घरभर रिमोट कंट्रोलवाले फॅन बसवलेत. त्यापैकी ॲटमबज या कंपनीचे जे फॅन आहेत ना ते अगदी छान टिकलेत, म्हणजे त्यांना काहीही इश्यू नाही आहे. पण एक असा फॅन आहे बेडरूममधला, मास्टर बेडरूममधला, त्याला ना काहीतरी थोडासा इश्यू झालेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं त्या रिमोट कंट्रोलपेक्षा विदाऊट रिमोटवालेच फॅन बेटर आहेत. चला आता चिमणी क्लीनचं काम खूप दिवसापासूनचं हेही राहिलेलं आहे. दिवाळीच्या अगोदर हेही व्हायला हवं होतं, पण म्हटलं चला आता तेलकट पदार्थ तळणारच आहोत आपण, फराळ बनवणारच आहोत, तर आफ्टर दिवाळीच आता आपण चिमणी क्लीन करूया. अशा पद्धतीने ही पोस्टपोन केलेली सारी कामं आहेत बरं का. आणि मी नेहमीच हे शेअर करत असते की कशा पद्धतीने आम्ही चिमणीचे फिल्टर क्लीन करत असतो आणि याचा बऱ्याच जणांना फायदा झालेला आहे. तर हा कॉस्टिक सोडा आहे जो हार्डवेअरच्या कोणत्याही शॉपमध्ये तुम्हाला अगदी इझिली मिळून जाईल. तर त्यामध्ये ना 1 तास 2 तास अशा पद्धतीने हे फिल्टर भिजत घालायचे आणि त्यानंतर थोडं थोडं फक्त घासून घ्यायचं, अगदी चकाचक निघतात. जास्त अजिबात मेहनत करावी लागत नाही. लास्ट टाईम चिमणी मी क्लीन केली होती, तर आहोंचं म्हणणं असं आहे की तुझं ना ते cleaning प्रॉपर नाही आहे, मी क्लीन करून देतो. म्हटलं ठीक आहे चला. आणि एखादं काम फर्निचरचं राहिलं की कसं राहतं याचं हे एक उत्तम उदाहरण आहे बघा, की इथे लावायचे जे काही हिंजेस आहेत ते आहेत बरं का आमच्याकडे अवेलेबल, तरीही ते लावले गेलेले नाही आहेत. मग एकानं असं पकडून उभं राहायचं आणि मग दुसऱ्यानं क्लीन करायचं. चलो सगळी कामं ठरल्याप्रमाणे झालेली आहेत. मस्त बसून आता चहा एन्जॉय करतो आम्ही दोघं.
हा कप्पा अजून आवरायचा पडलाय माझा, हे फक्त आवरलेलं आहे. अहो मला जरा हेल्प करता का?
काय करायचं?
इथे ना यामध्ये हे आहेत, काय बोलतात त्याला, कॉटनचे छोटे छोटे पॅड या बॉक्समध्ये जितके बसतील ना, नाही तर तुम्ही शूट करा. <laughs> मला ना हे तुम्हाला दाखवायचं होतं की हे मी असं करतीये, कारण ना हे आपल्या वॉर्डरोब जवळ, सॉरी ड्रेसिंग टेबल अजून घाला ना, जेवढे बसतील तेवढे.
झालं की बस झालं की.
अरे ते जाड जाड आहे हे बघ ना, ठीक एक एक काढलं की केवढं होतंय बघ.
एकदम.
तर हे लागतं मला ड्रेसिंग टेबलच्या इथे टोनर लावण्यासाठी चेहऱ्याला, आणि बाथरूममध्ये हे मला लागतं मेकअप रिमूव्ह करण्यासाठी. तर सतत काय होतंय मग असं इकडून एखादा काढायचा आणि बाथरूममध्ये घेऊन जायचं असं होत होतं. म्हणून म्हटलं आपण एक कामच करू, इथून थोडंसं पावडर संपलेल्या डब्यात घालून ना बाथरूममध्ये शिफ्ट करू. आता याला मी बाथरूममध्ये ठेवून देणार. ते मार्सची डब्बी आहे.
येस, आणि मी रिमूव्हर कोणता यूज करते दाखवते. हे बघा, हे संपत आलं यार, हे आता ऑर्डर टाकावी लागेल. चांगलं आहे बरं का हे गार्नियरचं, नाही बायोडर्माचं आहे, सॉरी. पूर्वी मी गार्नियरचं यूज केलं होतं, हे बायोडर्माचं आहे.
आता वेळ होती रिपोर्ट बघण्याची. मी जे काही हे मेकअप रिमूव्ह वगैरे करते ना, हे झाल्यानंतर लगेचच आहोंनी प्रितीशच्या PCवरती लॉग इन करून माझ्या MRDच्या अगेन्स्ट रिपोर्ट पाहायचा प्रयत्न केला, पण रिपोर्ट मिळतच नव्हता, कारण ती साईटच काम करत नव्हती. मग दीनानाथला फोन केला तर त्यांनी सांगितलं की मेलवरती मिळाला असेल. मग काय, माझी अजून धडधड वाढली की म्हटलं चला आता आपल्यालाच मोबाईलवरती रिपोर्ट ओपन करावा लागणार. मेल चेक केले तर प्रमोशन्समध्ये तो जाऊन पडला होता मेल, इनबॉक्समध्ये, प्रायमरीमध्ये नव्हता. जसा काही तो रिपोर्ट मी पाहिला, म्हणजे PDF open करतानाचे काही सेकंद इतके भयानक होते की काय सांगू मी तुम्हाला. हां, मी स्वामींना म्हणत होते की तुम्ही आहात माझ्यासोबत. आपल्या या जीवनरूपी विमानाचे चालक जर का स्वामी आहेत तर या प्रवासात जे काही छोटे मोठे टर्ब्युलन्स येतील त्याला काय घाबरायचं, हो की नाही? स्वामींवर माझा कंप्लीट विश्वास आहे, गणेशावरती आहे आणि हेच मी मनाला सतत समजावत होते आणि तसंच झालेलं आहे बरं का. रिपोर्ट माझा अगदी नॉर्मल आलेला आहे. जी काही शंका होती आम्हाला किंवा मॅडमना बघायचं होतं की सेल्समध्ये हे चेंजेस का आहेत, तर ते अगदी नॉर्मल आहे, इन्फेक्शन आहे फक्त. आणि जे काही आपल्याला वाटत होतं की मॅलिग्नन्सी आहे का किंवा अटिपिकल सेल्स, तर असं काहीच नाही आहे. रिपोर्ट अगदीच नॉर्मल आहे. कन्फर्म करण्यासाठी तो रिपोर्ट लगेच मी माझ्या डॉक्टर मित्रालासुद्धा पाठवला. तर त्यानं जे मला अगोदर सांगितलं होतं की नाही की तुझा रिपोर्ट असा येणार आहे, तर तो तसाच आलेला होता. चला मग आमचं सगळं काही याचं ठरल्याप्रमाणे कामही झालं आहे आणि रिपोर्ट बघून आता मी रिलॅक्सही झाली आहे, अगदीच रिलॅक्स. 9:20ला सगळी आमची कामं झालेली आहेत. आणि तुम्ही पाहिलं ना की फिल्टर आणि जे काही स्टँड यूज करतो आपण ते किती छान कॉस्टिक सोड्याने क्लीन झालेले आहेत. हा व्हिडिओ आपण याच नोटवरती इथंच एंड करूया. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक करा प्लीज, आणि नवीन असाल चॅनलवरती तर माझ्या चॅनलला नक्की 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 सबस्क्राईब करा. Love you all, bye.